आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अंमली पदार्थांच्या प्रकरणांमध्ये दोषी आढळणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं यापुढे केवळ निलंबन न करता पोलीस सेवेतून बडतर्फ केलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत झालेल्या पोलीस संमेलनात बोलत होते. या संमेलनात देशात नव्यानं तयार झालेल्या तिन्ही कायद्यांच्या अंमलबजावणीचं आणि सायबर प्लॅटफॉर्मचं सादरीकरण झालं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर धापेवाडा येथे विठ्ठल मंदिर देवस्थान धापेवाडा विकास आराखडा 164.62 कोटी, पावसाच्या पाण्यावर आणि इतर पाण्यावर प्रक्रिया करण्याकरिता शुद्धीकरण केंद्रासाठी 33 कोटी, तर चंद्रभागा नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरण यासाठी 89 लाख रुपये असा विकास आराखडा मंजूर केला आहे. भारताची खनिज संपदा अधिक समृद्ध आणि तिला वाढविण्यात भारतीय खाण विभाग आणि जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची महत्त्वाची भूमिका असून भारताची खनिज ऊर्जेची गरज ही इतर देशांवर अवलंबून न राहता भारत यामध्ये स्वतः स्वयंपूर्ण होईल, असं प्रतिपादन जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया नागपूरचे अतिरिक्त महासंचालक आणि विभाग प्रमुख DV Ganvir यांनी केले. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन परवा सोमवारपासून मुंबईत सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात माध्यमांशी संवाद साधला. केंद्रीय अर्थसंकल्पात ज्या पद्धतीनं सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, त्याच मार्गावर चालण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न असेल, असं पवार यांनी सांगितलं. नागपूर येथे कमाल तापमान 36.2 डिग्री सेल्सिअस आणि किमान 18.3 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर गोंदिया येथे सर्वात कमी म्हणजेच 17 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.